आपण पाहत आहात KS news Marathi. माडग्याळ ग्रामपंचायतीच्या वतीने जनजागृती रथ विद्यार्थ्यांचा विभागीय स्तरावर निवड झाल्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वागत सोहळा संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळचे विद्यार्थी सायबांना हनुमंत पुजारी यांनी जिल्हास्तरीय लांब उडीमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल त्यांचा सत्कार संपन्न झाला. न्यू इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी बजरंग विष्णू चव्हाण 400 मीटर धावणे व स्नेहा जकप्पा हक्के 400 मीटर धावणे स्पर्धेत यशस्वी झाल्याबद्दल त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. विद्यार्थिनीने मुख्यमंत्री पंचायत राज अभियानावर सुंदर असे गीत सादर केले. या कार्यक्रमासाठी संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास व जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, सरपंच अनिता माळी मॅडम, ग्रामविकास अधिकारी टिकारे मॅडम, युवा नेते लिंबाजी माळी सावकार, मार्केट कमिटीचे माजी संचालक विठ्ठल निकम, सोसायटी चेअरमन प्रदीप करगणीकर आणि उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांनी माडगुळकरांना काय मार्गदर्शन केले ते पाहूया.
ते जमलेलो आहे. आपल्या जी आजपर्यंत संत गाडगे बाबा इतर अभियान झाले त्याप्रमाणेच हे अभियान आहे. या अभियानात फक्त फरक काय की आपलं दैनंदिनच काम करायचं आहे. याच्यासाठी काय वेगळं असं करायचं नाही की बांधकाम करायचं आहे, त्याला पैसे खर्च करायचे आहेत, असा काही विषय नाही. ह्या कामातनं फक्त ज्या आपल्या सेवा आहेत ग्रामपंचायत लेवलच्या, या सर्वांना सुलभपणे द्यायच्या आहेत आणि त्याचं इन्स्पेक्शन 60 दिवसात करणार आहेत. शाळेत सुविधा आहेत का, CCTV कॅमेरे, शाळेची विद्यार्थ्यांची प्रगती इत्यादी घटक आहेत. ते तुम्हाला मी आता विस्तारानं सांगत नाही, पण हे अभियान अशा पद्धतीनं राबवायचं की याची एक लोकचळवळ झाली पाहिजे. ह्यात समाजातील प्रत्येक घटकानं, शिक्षक, माजी सैनिक, तरुण मंडळे, भजनी मंडळ, महिला मंडळ, बचत गट यांनी ज्या त्या विभागात त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात काम करायचं आणि त्याच्यासाठी एक प्रश्नपत्रिका शासनाने दिली आहे. त्या 60 दिवसात तुम्ही किती काम कराल त्याप्रमाणे तुम्हाला गुण मिळणार आहेत आणि याला मोठी बक्षीस आहे. तालुका लेवलवर जर नंबर आला तर 15 लाख आहे, जिल्हा लेवलवर जर आला तर 50 लाख रुपये बक्षीस आहे, विभागीय स्तरावर जर आला तर 1 कोटी आहे आणि राज्य लेवलला जर आला पहिलं तर 3 कोटी बक्षीस आहे आणि दुसऱ्या, तिसऱ्या, पाचव्या नंबरपर्यंत बक्षीस आहे. मी आता आलो आहे तर ग्रामपंचायतीत बसलो होतो, तर मी जरा ओव्हरलुक केला की या ग्रामपंचायतीची परिस्थिती कशी आहे. तर मी विविध घटक बघितले तर ही ग्रामपंचायत ऑलरेडी 65 मार्क पडते.
फक्त तुम्हाला आता काम करायचं आहे किती? 35 मार्कासाठी काम करायचं आहे आणि ते 35 मार्काचं काम तुमच्याकडनं आजचा जो तुमचा उत्साह बघितला तर 100% होणार आहे. आणि आपली ग्रामपंचायत माझ्या मते किमान जिल्हा लेवलला तर नंबरात येईल अशी मला अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. आमच्याकडचं पण जे लोक आहेत किंवा तज्ज्ञ आहेत, आम्ही वारंवार भेटी देऊ. शाळांना काय मदत असेल, CRR fund असतोय, त्या फंडातनं तुम्हाला काय मदत पाहिजे असेल तर करू. तर तुम्ही फक्त एक निश्चय करा की 17 तारखेपासून चालू झालेले अभियान 31 डिसेंबरला संपणार आहे आणि त्याच्यानंतर आपलं गुणांकन होणार आहे. त्या कालावधीत सगळ्यांनी यात हिरिहिरीनं भाग घ्या आणि हे जत तालुक्यातलं एक गाव जिल्हा पातळीवर नेण्याची संधी तुम्हाला, मला आणि हे सगळ्यांनाच भूषण होणार आहे. तर सर्वांनी त्यात सहभाग घ्यावा असं आवाहन मी पंचायत समितीतर्फे करतो आणि
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.